नमस्कार. जानकी खूप चिडलेली असते. जानकीने ऐश्वर्याचा सगळा प्लॅन उधळून तर लावलेला असतो, पण त्याच वेळेला ऐश्वर्या चांगलीच तोंडावर आपटलेली असते. तिच्या सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी झालेली असते. तेव्हा जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या बघितलंस, तुझ्या पापांचा घडा भरला. ऐश्वर्या, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवला नाहीस. ऐश्वर्या, किती खालच्या थराला उतरलीस तू. तू माझ्या नवऱ्याशी लग्न करण्याची स्वप्न बघितलीस आणि बघितलंस काय झालं? शेवटी तू या घरातूनच कायमची हद्दपार झालीस. तेवढ्यात सारंग पुढे होतो आणि सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, तुमच्यावरती मनापासून प्रेम केलं, तुमचा प्रत्येक शब्द झेलत आले, कधीच कधीच तुमच्या विरुद्ध एक शब्दही बोलले नाही. पण खरं सांगायचं तर ऐश्वर्या, तिथेच माझं चुकलं. मी जर का तेव्हाच तुम्हाला चांगलं सुनावलं असतं तर कदाचित आज ही वेळच आली नसती. ऐश्वर्या, तुम्ही खूप चुकलात. तुम्हाला प्रत्येक वेळेला पाठीशी घालत आलो मी. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या सारंगचे पाय आणि सारंगला बोलते, सारंग असं काय करताय तुम्ही? सारंग प्लीज असं काही बोलू नका. सारंग, तुम्ही या जगात नव्हतात म्हणून मला हे सर्व करावं लागत होतं. सारंग अहो तुम्ही का विचार करत नाही आहात? सारंगचा हात स्वतःच्या ती पोटावर घेते. तेव्हा मात्र सारंगचा राग अनावर होतो आणि सारंग ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारत बोलतो, बस करा ऐश्वर्या, बस करा. अहो किती नाटकं करणार आहात तुम्ही? ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचारा, तुमचं वागणं चुकीचं आहे. प्रत्येक वेळेला मी तुम्हाला पाठीशी घालत आलो, पण आता मात्र खरंच तुमच्या वागण्याचा कंटाळा आलाय, कंटाळा. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सारंग बोलतो, काही चिडचिड करून उपयोग नाही ऐश्वर्या, तुम्ही चांगल्याच तोंडावर आपटलायत. बघितलं का तुमचं काय झालंय ते? ऐश्वर्या, तुमची अवस्था खूपच भिकाऱ्यासारखी झाली आहे. ऐश्वर्या, मी तुमच्यासोबत कायम होतो, पण तुम्ही माझी फसवणूक केलीत. अहो मी तुमचा पाठलाग करत करत त्या कॅफेत पोचलो होतो, तेव्हा मी तुमच्या मैत्रिणीसोबतचं बोलणं सगळं ऐकलं. तुम्ही प्रेग्नेन्सीचं नाटक करत होतात ऐश्वर्या. खरंच मला खूप लाज वाटते तुमची. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, हो केलं प्रेग्नेन्सीचं नाटक, काय करणार होते मग? सारंग, मला या घरात माझा हक्क मिळवायचा होता. मला या घरातून या जानकीला कायमचं हद्दपार करायचं होतं.
आणि त्यासाठी मी कोणत्याही टोकाला जायला तयार होते. तेव्हा सारंग बोलतो, गप्प बसा ऐश्वर्या, गप्प बसा. अहो एवढं सगळं केलं तरीसुद्धा स्वतःच्या तोंडातून हे असे शब्द येतातच कसे? ऐश्वर्या निदान विचार तरी करा तुम्ही काय वागताय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे सारंग, तुमचं माझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं, नाहीतर तुम्ही असं वागलातच नसतात. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही काय बोलताय कळतंय का? तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही शांत व्हा. अहो तिच्या सगळं अंगाशी आलंय ना, म्हणून तर ती असं वागते. सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका प्लीज. सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की ऐश्वर्या जानकीच्या अंगावर धावून जाते. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या बस करा हो, काय चाललंय काय तुमचं? ऐश्वर्या आधीच तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय आणि आता परत तुम्ही असं वागताय. ऐश्वर्या प्लीज स्वतःच्या मनाचा विचार करा तुम्ही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती पूर्णपणे हादरलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की सुमित्रा ऐश्वर्याजवळ येते आणि तिला म्हणते, ऐश्वर्या तुझ्या कायम पाठी उभी राहिले मी, तू जे जे सांगत गेलीस ते ते सहन करत राहिले मी. ऐश्वर्या तू प्रेग्नेंट आहेस हे सांगितल्यानंतर मला खूप आनंद झाला होता, पण तू मात्र आमचा विश्वासघात करत होतीस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की इकडे सारंग जानकीला बोलतो, जानकी वहिनी मला यांचा चेहरासुद्धा पाहायचा नाही, आत्ताच्या आत्ता तू यांना पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही स्वतःला शांत करा, तुम्ही उगाचच आकांतांडव करताय. सारंग भाऊजी मला कळतंय तुम्हाला किती त्रास झालाय ते. त्याच वेळेला ऋषिकेश बोलतो, सारंग अरे काय गरज आहे त्रास करून घ्यायची? अरे ज्या मुलीचा स्वभाव आपल्याला माहिती पडलाय, ती कशी आहे, काय लायकीची आहे ते कळलंय, ते कळाल्यानंतर सुद्धा जर का तू स्वतःला त्रास करून घेत असशील तर तू चुकतोय सारंग. तेव्हा मात्र सारंग बोलतो, दादा अरे असं कसं काय बोलू शकतोस तू? दादा अरे जरा माझ्या भावनांचा विचार कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग मला कोणाच्याही भावनांचा विचार करायचा नाही. मला एक गोष्ट कळून चुकली आहे की तुम्ही कोणीच माझा विचार करत नाही आहात.
तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी, आम्ही तुमचाच विचार करतोय, म्हणून तर तुमच्या आयुष्यातून हिला कायमचा हद्दपार करण्याचा निर्णय घेतलाय. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, तुम्ही कितीही प्रयत्न करा पण या रणदिव्यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जोपर्यंत या रणदिव्यांना मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी अजिबात शांत बसू शकत नाही. तेव्हा जानकी बोलते, झालं तुझं, परत तुझी तीच सुरुवात. ऐश्वर्या, सगळे तुझे प्लॅन उधळून टाकलेत, आता तरी इथून कायमची निघून जा, तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर तुम्ही सगळ्यांनी मिळून मला आज एकटं पाडलं आहात, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही ऐश्वर्या तुम्हाला एकटी पुरेल. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या निघा इथून, निघा, मला खरंच आज तुमची लाज वाटते ऐश्वर्या. ज्या बाईवरती मी एवढं प्रेम केलं, मनापासून तिला जपलं, तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, त्या बाईने मात्र माझ्या पाठीत खंजीर खुपसला. मला खरंच खूप लाज वाटते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग तुमचा माझ्यावरती विश्वास नाहीये, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग, कधी ना कधीतरी तुम्हाला सुद्धा समजेल ही ऐश्वर्या जे काही करत होती ना. तेव्हा मात्र ऋषिकेश ऐश्वर्याच्या कानाखाली मारतो आणि तिला गेटच्या बाहेर फरफटत नेऊन टाकतो आणि तिला म्हणतो, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं आणि परत कधीच स्वतःचं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, एवढ्या सहजासहजी ऐश्वर्या चॅप्टर क्लोज होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.